अंबाजोगाई शहरातील सावरकर चौक ते सायगाव नाका हा रस्ता आहे. या रस्त्यावर दोन्हीही बाजूने खाजगी रुग्णालय थाटली गेलेली आहेत, तसेच औषधाचे दुकानही आहेत. अत्यावश्यक असणारी रुग्णालय याच रस्त्याने ये जा करतात. विचार करा, एखाद्या रुग्णाला छातीत दुखत असेल, त्याला घुगे हॉस्पिटलला जायचे, तातडीने जाऊ शकेल का? कसा जाणार? याच रस्त्यावर योगेश्वरी प्राथमिक शाळा आहे. किमान 1000 विद्यार्थी या शाळेत असतील. शाळा भरताना सुटताना या रस्त्यावरची काय अवस्था असेल, विचार न केलेला बरा. बरे, ही ट्राफिक जाम का होते? याला अनेक कारणे आहेत. यापैकी या रस्त्यावर ग्रामीण भागात प्रवाशांची ने आण करणारे टमटम, छोटे ऑटो चालकांचे पॉईंट याच रस्त्यावर आहेत. अंबेजोगाई पीपल्स बँकेच्या समोर तर कॉर्नरला ऑटो पॉईंट आहे. ॲटो चालक म्हणतात, पोलिसांनी अधिकृत पॉईंट आम्हाला दिला आहे, मग तर डोक्यावर हाणून घ्यावे लागेल. या रस्त्यावर सर्वात मोठे कारण ट्रॅफिक जाम होण्याचे असेल तर बँक असो, रुग्णालय, नाहीतर व्यापाऱ्यांची दुकाने, सर्वांची वाहने रस्त्यावर लाईनने लावली आहेत. दोन्हीही बाजूने वाहने लागल्यास रोड किती शिल्लक राहील, तुम्हीच विचार करा. हा विचार कोण करणार आहे की नाही माहीत नाही, मात्र आश्चर्याची बाब नव्हे तर खेदाने नमूद करावेसे वाटते. स्वतःला प्रतिष्ठित समजणाऱ्या या रस्त्याच्या बाजूने असणाऱ्या रुग्णालयाच्या डॉक्टरांनी रुग्णालय इमारतीच्या पार्किंगच्या जागेत भाडेतत्वाने इतरांना रुग्णालय, औषध दुकानांना दुकाने दिली आहेत आणि स्वतःची मर्सिडीज कार सुद्धा या रस्त्यावर लावली जाते. या रस्त्यावरची ट्रॅफिक जाम होत असल्याने नागरिकांना नाहक त्रास होतो. ज्या दुकानदाराची रुग्णालयाच्या डॉक्टर मंडळी तसेच बँक व्यवस्थापनाला देणे घेणे नाही असेच दिसते. अंबेजोगाई शहर पोलीस तसेच स्वतःला कर्तव्यदक्ष समजून गोरगरिबांची घरे पाळणाऱ्या नगर परिषद प्रशासनाला हा रस्ता अतिक्रमणमुक्त करावासा का वाटला नाही? कारण अतिक्रमणधारक धनदांडगे राजकारणी असल्यामुळेच ना. तुमच्या विवेकचा प्रश्न आहे, तुम्ही काय करायचे ते. आमचे काम आम्ही केले एवढे मात्र नक्की.